अनंत विचार न्यूज मध्ये आपले स्वागत शंभर कोटी रस्त्याचे कामे अर्धवट व पंचनामा करणार आम आदमी सोळा रस्ते या सोळा रस्त्यांचा शुभारंभ झाला अशा पद्धतीची काही लोकप्रिय भूमिका घेतली आणि मोठ्या खातामातामध्ये नारळ फोडले मला या अनुषंगाने काही गोष्टी आपल्यासमोर समोर मांडायचे कि एकतीस मे पर्यंत पाच रस्ते पूर्ण करतो अशा पद्धतीचा महानगरपालिकेने दावा केला होता आणि तशी पत्र सुद्धा त्यांनी संबंधित ठेकेदार कंपनीला एव्हरेस्ट कंपनीला दिलं सुद्धा होतं की एकतीस मे पर्यंत तुम्ही पूर्ण करा आणि बऱ्यापैकी या रस्त्यांवर फिरून आलो सर्व्हे केला आणि अतिशय धक्कादायक बाब काही आमच्या डोळ्यासमोर आलेले आहेत याच्यामध्ये कुठलाही रस्ता करताना त्याचे डिझाईन केलं जातं त्याला रोड क्रॉस सेक्शनच्या माध्यमातून डिझाईन दिलं जाते आणि त्याचबरोबर हे डिझाईन परिपूर्ण होत आहे का नाही हे बघण्यासाठी महानगरपालिका एक क्वालिटी कंट्रोलचं सर्कल नेमते या शंभर कोटी रस्त्यांमध्ये अडुसष्ट लाख रुपये फक्त क्वालिटी कंट्रोलच्या टेस्टिंगसाठी म्हणजे क्वालिटी कंट्रोल सुपरविजनसाठी कन्सल्टंट कंपनीला देण्यात आले पण आज अखेर एकही टेस्टिंग दिसून येत नाही जवळपास त्रेचाळीस टेस्ट अपेक्षित असताना एकही एक टेस्ट होताना आज आपल्याला दिसून येत नाही आहे आणि याच्यामध्ये क्रॉस सेक्शन जर बघितले रस्त्याचे तर बी सी असेल तीस एम एम चीव्ही एम असेल नव्वद एम एम डब्ल्यू एम चा थर असेल एकशे पन्नास ते दोनशे एम एम चा जीएसबीचा थर असेल दोनशे एम एम चा तर असं कुठंही तुम्हाला झालेलं दिसून येत नाही खास करून आता जी मी आकडेवारी सांगितली की माऊली चौक ते गोखले कॉलेज रोड या रस्त्याचा आम्ही जो सर्वे केलेला आहे त्यानुसार हि जे काही थिकनेस आहेत या थिकनेस मध्ये मोठ्या प्रमाणात चोरी झालेली दिसून येते रस्ता पूर्ण झाला असं कालच पालकमंत्र्यांनी सांगितलं पालकमंत्र्यांना मला सांगायचं आहे रस्ता पूर्ण झाला हे डिक्लेअर करत असताना तुम्ही रस्त्यावर जाऊन आलात का तुम्ही रस्ता बघितलात का कुठल्या लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये लक्ष घातलंय कारण त्या रस्त्याची जी इस्टिमेट व्हॅल्यू आहे ती सात कोटी बहात्तर लाख म्हणजे पावणे आठ लाख पावणे आठ कोटीची जवळपास इस्टिमेट वाढली आहे आणि आता जर रस्त्याचं काम बघितलं तर त्याच्यामध्ये मग सांगितल्याप्रमाणे बीसी बीबीएम डब्ल्यूएम आणि जीएसटी या थरांमध्ये फरक दिसतोय त्याचबरोबर त्या रस्त्याला डाव्या बाजूला पडदी मारायची होती पडदी मारलेली नाही आहे हाताला कॉन्क्रीट पाईप टाकायची होती कॉन्क्रीट पाईप टाकायची नाही आणि रस्ता पूर्ण झाला असं डिक्लेअर होत असेल तर हा फार मोठा घोळ आहे कारण जर काम न केलेली जर किंमत त्याच्यात काढली तर फक्त तीस कोटी वीस लाखाचं काम पूर्ण झाल्याचं दिसते बिल निघणार सात कोटी पंच्याहत्तर लाख आणि काम होणार तीन कोटी वीस लाख हा जो काही फरक का आहे हा याचा शंभर टक्के फरक दर्जावर पडला आता इथून पुढच्या काळात समजा आपण पडदी मारायसाठी उकरलं रस्त्याचं कमी होणार उजवी बाजू कॉन्क्रीट पाईप टाकण्यासाठी उकरली तर रस्त्याचं कमी होणार म्हणजे शंभर कोटी रस्त्याच्या कामामध्ये या महानगरपालिकेतल्या लोकांचे तीस टक्क्याप्रमाणे तीस कोटी रुपये घामाचे पैसे लावलेले असताना ला। देखील फक्त आणि फक्त त्याच्यावर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं सुपरविजन सु नाही आहे देखरेख नाही आहे क्वालिटी कंट्रोल नाही आहे कुठल्याही क्वालिटीच्या ट्रेस नाही आहेत त्याच्यामुळे येणाऱ्या काही का काय वेळेमध्येच किंवा का काही का, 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 का महिन्यांमध्ये हा रस्ता उकडून पुन्हा पहिल्यासारखी अवस्था होईल आणि आपले सगळ्यांचे पैसे पाण्यामध्ये जातील अशी परिस्थिती आहे आणि हे जर बघितलं तर जो दावा केला जातोय अठरा टक्के गबगमान द्यायचे आणि मग काम घ्यायचं हा शंभर टक्के खरा आहे असं या माध्यमातनं या पेपरच्या माध्यमातून आम्हाला सांगावं लागेल आम्ही इथंच थांबणार नाहीये आज पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्हाला हा डोक्यस्फोट करायचा होता की क्वालिटीमध्ये कंट कौ, क्वालिटीमध्ये तडजोड केली जाते आणि हे स्पष्टपणे आणण्यासाठी आम्ही मंगळवारी बारा वाजता आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही पंचनामा रस्त्याचा करणार आहे प्रत्यक्ष रस्त्यावर जाणार कोर काढायला लावणार थिकनेस मोजायला लावणार ज्या त्रुटी आहेत त्या स्पष्टपणे त्यांच्या डोळ्यासमोर आणून द्या द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय पाच रस्ते आमच्या क्वालिटीच्या माध्यमात दर्जाहीन झाले असतील तर निदान पुढच्या अकरा रस्ते तरी आपण वाचवू शकू अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि मला आवाहन करायचं आहे जे लोकप्रतिनिधी छातीडोकपणे सांगतायत आम्ही शंभर कोटी आणले आम्ही रस्ते पूर्ण करणार आमचे पाच रस्ते झाले त्या लोकप्रिय मग आमचे पालकमंत्री असू देत कार्यकारी मंडळाचे नियोजन मंडळाचे अध्यक्ष असू दे या सगळ्यांना आम्हाला सांगायचं दर्जा बघा आणि तुम्ही जे आणलेले पैसे आहेत ते क्वालिटीवर खर्च होत आहेत व्यवस्थेमध्ये खर्च होत आहेत का टक्केवर वाटले जात आहेत याचा हिशोब तुम्हीच घाला अशा पद्धतीचं आव्हान देखील मला या पत्रकार बंदूच्या माध्यमातून करायचं आहे जय हिंद खोकले कॉलेज हा जो रस्ता आहे तो साधारणपणे सात कोटी पाहत लाखाचा इस्टिमेट या इस्टिमेट मध्ये मध्ये तुम्हाला मग अशी क्रॉस सेक्शन दाखवल्याप्रमाणे त्याचे ते गोखले कॉलेजचा क्रॉस सेक्शनचा रोडचा क्रॉस सेक्शन आहे व अशा पद्धतीनं असायला पाहिजे आणि याचबरोबर या क्रॉस सेक्शन मध्ये जर तुम्ही बारकाईने बघितलं तर गटारीची व्यवस्था केली म्हणजे पडदी टाकलेली आहे तुम्हाला पंचनामा झाल्यानंतर एक समिती स्थापन करा नागरिकांच्या रस्ते रक्षता समिती की ही समिती नागरिकांना बरोबर घेऊन की या रस्त्यांवर क्वालिटी कंट्रोल करण्याचं काम ठेव याचं तर प्रमुख कारण